दोन जुळ्या अल्पवयीन मुलींना फूस लावून पळवून नेल्याची घटना अहमदनगर शहरात घडली असून या प्रकरणी अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहमदनगर शहरातील केडगाव उपनगरात राहणाऱ्या दोन जुळ्या मुलींना त्यांच्या राहत्या घरातून फूस लावून पळवून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. तर या दोघी मुली अल्पवयीन असून त्यांचा शोध न लागल्याने नातेवाईकांनी कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेतली. मुलींच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी कुटुंब केडगाव उपनगरात राहत असून मंगळवारी ते व्यवसायाच्या कामानिमित्त सकाळीच घराबाहेर गेले होते. त्यावेळी त्यांच्या दोन्ही मुली, आई, पत्नी आणि मुलगा सर्वजण घरीच होते. फिर्यादी हे दुपारी जेवणासाठी घरी आले असता त्यांना पत्नी त्यांच्या दुकानात दिसली, मात्र इतर लोक घरात दिसले नाही म्हणून त्यांनी चौकशी केली असता दोन्ही मुली घरात नसल्याचं आढळून आलं. त्यानंतर फिर्यादी आणि नातेवाईकांनी त्यांचा सर्वत्र शोध घेतला, मात्र त्या कुठेच आढळून आल्या नाही. त्यानंतर फिर्यादी आणि नातेवाईकांनी कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेत दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीवर अपहरणाचा गुन्हा दाखल केलाय. पोलीस त्या मुलींचा शोध घेत असून पोलीस अंमलदार एस आर लगड हे अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.